श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय. ज्यांना navnath bhaktisar या मोठ्या पोथीचे वाचन किंवा पारायण करणे शक्य नाही, त्यांच्यासाठी हा ग्रंथ लिहिला आहे. यात मूळ पोथीत सर्व नाथचरित्रे आलेली असून सरळ गद्य भाषेत कथासार दिलेले आहे. ज्यांना केवळ ज्ञानासाठी आणि साहित्यिक अभ्यासासाठी हा ग्रंथ वाचावा असे वाटत असेल, त्यांनी घरी शांतपणे बसून यथाशक्ती वाचन करावे व कथा समजून घ्याव्यात. पण नवनाथ उपासना म्हणून ज्यांना ग्रंथ वाचन करायचे असेल त्यांनी पुढील नियम पाळावेत, म्हणजे इष्टफळ प्राप्त होईल. या ग्रंथाचे फलप्रद महात्म्य अनुभवसिद्ध आहे, म्हणून श्रद्धावंतांना हा ग्रंथ फार पवित्र वाटतो. रोज सकाळी अध्याय ठरवून 7 दिवसात वाचन करावे. 40 अध्याय संपले म्हणजे नवनाथाची पूजा करून ब्राह्मण दंपतीस भोजन द्यावे. ब्राह्मण भटजीकडून मार्गदर्शन घेऊन 16 उपचारांनी पूजन करावे. वाचन स्वतःपुरते किंवा कुटुंबातील सर्वांनी ऐकण्यासाठी करायचे असेल तरी योग्य ती स्वच्छता पाळावी. सोहरे, सुतक, अडचण असेल तर वाचू नये. खंड पडल्यास पुढील दिवसात बाकी भरून काढावी. हे पुस्तक कोणत्याही व्यक्तीने वाचावे. उपासना स्वरूपाने पठण करताना सुचिरभूत होऊन नवनाथ किंवा दत्तात्रेयाची तसबीर चौरंगावर ठेवून तिची पूजा करूनच वाचन करावे. नंतर हा ग्रंथ नीट वेष्टन घालून स्वच्छ जागी ठेवावा. नवनाथाची प्रसिद्ध स्थाने तसेच वणीची देवी, त्र्यंबकेश्वर, इतर समाधीस्थळे यांची यात्रा करावी. सकाम उपासकांनी नवनाथांना आपली इष्टकामना सांगून ती पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. फलश्रुती. संपूर्ण ग्रंथाची फलश्रुती म्हणजेच सर्व विघ्ने नष्ट होऊन सर्व शुभ घटना घडून येते व इष्ट ते कार्य यशस्वी होणे हीच आहे. तरीही प्रत्येक अध्यायाची वेगळी फलश्रुती आहे, ती पुढे दिलेली आहे. कमीत कमी 9 पारायणे झाल्यास फलप्राप्ती अपेक्षित आहे, हे लक्षात ठेवावे. श्री गुरुदेव दत्त.